नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. खास नागपंचमीमध्ये मराठवाड्यात म्हणजे माझ्या सासरी आणि माहेरी बनवले जाणारे भरडाचे ढोकळे पाहणार आहोत.
बऱ्याच ठिकाणी
आणि बऱ्याच घरी आपल्याला तळणीचे पदार्थ नागपंचमीला केले जात नाहीत, म्हणजे तळत नाहीत, त्यामुळे हे अशा पद्धतीनं भरडाचे ढोकळे तयार केले जातात.
चणा डाळी जातात.
भरडापासून बनवलेले आहेत. अगदी छान बघा तुम्ही, खुसखुशीत असा भरडाचा हा ढोकळा तयार होतो. हे ढोकळे तुम्ही भाजी नेहमीसाठी पंचमीला तर बनवूच शकता, पण एरवी तुम्हाला जर भाजी करायची असेल तर त्यासाठी पण तुम्ही हे आता मग अशीच मराठवाडा स्पेशल सासर माहेरच्या दोन्ही ठिकाणी केली जाणारी भरडाचे ढोकळे रेसिपी सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. तुमच्याकडे हा नागपंचमीला पारंपरिक पदार्थ केला जातो का हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. किंवा माझ्याकडे याला भरडाचे ढोकळे म्हणतात, तुमच्या घरी किंवा मग तुमच्या गावी याला काय म्हणतात हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. आता आपण भरडाचे ढोकळे बनवायला सुरुवात. आज आपण नागपंचमी स्पेशल चणा डाळीचे वडे बनवणार आहोत.
करूया.
नागपंचमीला भजे वगैरे तळल्या जात नाहीत, त्यामुळे हे असे भरडाचे वडे किंवा मग माझ्या माहेरी याला ढोकळे म्हणतात वाफवलेले, ते आपण बनवणार आहोत. चणा डाळीचे ढोकळे बनवण्यासाठी ही जी डाळ आहे मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायची आहे. याचं जाडसर असा आपल्याला भरडा काढून घ्यायचा आहे. गिरणीवरती पण हा भरडा तयार के करून मिळतो. ही रेसिपी माझ्या मते म्हणजे माझ्या माहेर आणि सासर दोन्ही मराठवाड्यातलं आहे, तिकडेही बनवले जाते नागपंचमीला खास. मिक्सरवरती जाडसर काढून घेऊया, रवा अगदी रवा काढून घ्यायचं. हे हे मिक्सरवरती भरडा आपण काढून घेतलाय. हा जो भरडा आहे तुम्ही पीठ पेरून बनवतो त्या भाज्याला पण तुम्ही वापरू शकता. मध्ये मसाले ॲड करूया. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे, लाल तिखट आवश्यकतेनुसार, हळद टाकून घ्यायची एक अर्धा चमचा, तर थोडा नेहमी वापरतो त्यापेक्षा जास्त वापरायचा आहे, अर्धा चमचा घ्यायचा आहे व हातावरती असा क्रश करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ठिसूळ होण्यासाठी यामध्ये एक चमचाभर गरम तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. सर्व कोरडे जिन्नस आधी थोडेसे हाताने मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा याचा मळून घ्यायचा आपल्याला. तुमच्याकडे ही रेसिपी केली जाती का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे शंभर टक्के नागपंचमीला ही रेसिपी केल्याच जाते आणि छान पण लागते. तुम्ही नेहमीसुद्धा एरवी पण ही वडे आपण छान करून खाऊ शकतो. काही जण याला वडे म्हणतात, काही जण याला भरडाचे ढोकळे म्हणतात. साधारण आधी सुरुवातीला हे सैलसरच भिजून घ्यायचं आहे. सैलसर यासाठी भिजवायचं कारण यामध्ये डाळीचा भरडा असल्यामुळे हे नंतर छान घट्ट होतं, भरडा यामध्ये फुलल्या जातं. एक पंधरा ते वीस मिनिट हे पीठ वेळ असेल तर भिजून मुरू द्यायचं आहे आपल्याला. यामध्ये थोडेसे असे होल करून घेऊया आपण आणि यामध्ये किंचितसं असं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हा भरडा व्यवस्थित छान आतपर्यंत भिजल्या जातो.
झाकण टाकून एक पंधरा ते वीस मिनिट हे छान भिजू द्यायचं आहे, म्हणजे भरडा छान भिजल्या जाते. हे पीठ छान मुरलंय का ते चेक करूया. मऊ झालाय हा भरडा याच्यातला व्यवस्थित. आता हे पुन्हा एकदा आपण छान मळून घेऊया. या इतपतच सैलसर मळायचं आहे, जास्त गच्च जर मळलं तुम्ही घट्ट तर वडे हे निब्बर होतात ते ढोकळे जे आपण बनवणार आहोत ते. थोडासा तेलाचा हात घेऊया. ढोकळे बनवण्यासाठी छान पीठ मळून झालंय आपलं. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे ह्या ढोकळ्याला वाफ येण्यासाठी मी एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं तेल हाताला लावायचं आहे, याचे आपल्याला ढोकळे बनवून घ्यायचे. माझ्या माहेरी आणि सासरी जसे बनवले जातात तसेच मी हे बनवते. तुमच्याकडे काय पद्धत आहे ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता हे असे ढोकळे बनवून घ्यायचेत आपल्याला. अगदी छान तयार होतात हे व लागतात पण टेस्टला छान. हे ढोकळे तुम्ही भा असं आपण आता नागपंचमीला बनवतोय तर तुम्हाला एरवी जरी खायचं असलं तरी पण हे ढोकळे बनवून तुम्ही खाऊ शकता. अगदी तेलकट खाण्यापेक्षा अशा प्रकारे आपण हे बनवून भातासोबत भातात मिक्स करून पण हे छान लागतात. आता हे सर्व ढोकळे आपण असेच बनवून घ्यायचेत, फार जाड नाही व फार पातळ नाही असे हे बनवून घ्यायचे. तर हे आपण करून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. हे मी वाफेवरती करते. तुम्हाला जर हे कुकरला जरी वा वाफवायचे असले तरी तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये ठेवून एक ते दोन शिट्ट्या घेऊन पण हे झटपट तयार होतात. हे जे ढोकळे आहेत ते आपल्याला वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी व्यवस्थित गरम झालंय, ही चाळणी यामध्ये ठेवून घ्यायची. कुकरपेक्षा म्हणजे माझी आवड तर असे वाफवलेलेच ढोकळे छान लागतात. वरती झाकण ठेवायचे आणि मीडियम हीटवरती पंधरा ते वीस मिनिट हे व्यवस्थित वाफवून घ्यायचे.
ठेवलेलं
ढोकळ्यावरचं झाकण काढून पाहायचे. आपले व्यवस्थित वाफ आली याला पाहू शकता तुम्ही, कलर पण बदलतो आणि थोडेसे कडक होतात असे. अगदी छान तुकडा पडले की हे व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत आपले. आता हे काढून तयार करून घेतलेले आहेत.
ते आपण घेऊया आपण.
व्यवस्थित वाफवल्या गेल्यानंतर असा कडकपणा येतो ह्या ढोकळ्यांमध्ये, नाहीतर असे मऊ मऊच राहतात थोडेसे, व्यवस्थित नाही वाफवल्या गेले तर. आता हे छान वाफून झालेले आहेत, हे मोकळे करून घेऊया. हे जे ढोकळे आपण वाफून घेतलेले आहेत याला छान तडका तयार करून घ्यायचा एक. असे पण तुम्ही खाऊ शकता, पण या पद्धतीनं तडका तयार तयार करून घेतला तर अजून छान टेस्ट लागते. मी रस्सा भा भाजी नसताना रस्सा भाजी पण छान होते, तयार करता येते. पुढील व्हिडिओमध्ये मी नक्की याची भाजी कशी करायची ते तुम्हाला मी दाखवेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. याला तडका तयार करण्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅस सुरू करून. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं जास्तीचं टाका.
झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची. मोहरी पण बाकी आपण ज्या भाज्याला वापरतो त्यापेक्षा थोडंसं याला मोहरी जिऱ्याचं प्रमाण जास्त वापरायचं, म्हणजे टेस्ट छान येते ह्या ढोकळ्याला. मोहरी तडतडत आली, जिरे टाकून घ्यायचे, कढीपत्ता टाकून घ्या. तडक्यात पण थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे वास छान लागतो. असा हिंग आपण यामध्ये पण घालून घेणार आहोत. हळद पण टाकून घ्या, म्हणजे ह्या ढोकळ्याला अजून टेस्ट पण छान येते आणि कलर पण छान येतो.
हळद टाकून घेतल्यानंतर एक चमचाभर तिखट टाकून घ्यायचे. तडक्यामध्ये पण आपण तिखट टाकणार आहोत, त्यामुळे याला चव छान येते व कलर पण छान येतो. आता हा तडका तयार केलेला आहे आपण. हे सर्व वाफवलेले जे आपण ढोकळे आहेत ह्या तडक्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे.
हे जे तडका केलाय तो ह्या ढोकळ्याला लावून घ्यायचा, व्यवस्थित हे परतून घ्यायचं यामध्ये. जर तुम्हाला खरपूस अगदी हवे असतील तर यामध्ये थोडेसे दहा ते पंधरा मिनिट तुम्ही असेच दोन्ही साईडनं जसे आपण कटलेट बनवतो तसे हे बनवून घ्यायचे. तर एका साईडनं थोडेसे छान असे खरपूस करून घ्यायचे आणि मग दुसरी साईड पण आपण याला छान भाजून घ्यायची. थोडेसे खरपूस झाल्यानंतर याला आपण पलटून घ्यायचे आणि दोन हे पलटून घेतोय म्हणजे दुसऱ्या साईडनं पण छान असे खरपूस होतील हे ढोकळे. दोन्ही साईडनं छान आपण हे भाजून घेतले एक दहा ते पंधरा मिनिट. पहिलेच सांगितले मी, हे ऑप्शनल आहे, तुम्ही तसे जरी ठेवले किंवा नुसता तडका दिला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आता गॅस बंद करूया. बंद करून घेतलाय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून टाकून घ्यायची. खोबऱ्याचा खीस हे ऑप्शनल आहे, खोबऱ्याचा खीस नाही टाकला तरी चालतं. हे ओल्या खोबऱ्याचा खीस आहे. आणि पुन्हा हे मिक्स करूया आपण. आपले हे नागपंचमी स्पेशल भरडाचे ढोकळे तयार करून घेतलेले आहेत. मी थोडीशी गार्निशिंगसाठी वरतून कोथिंबीर आणि ओलं खोबरं टाकले. एक तुम्हाला मी तोडून दाखवते. अगदी छान ढोकळा, खुसखुशीत असा ढोकळा हा तयार होतो. तुमच्याकडे पण नागपंचमीला कोणते पदार्थ तयार करतात ते कमेंट करून नक्की सांगा. हे माझ्या माहेर आणि सासरचं मराठवाड्यातील स्पेशल हे नागपंचमीला तयार केले जाणारा रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल.
पदार्थ आहे.
रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.